राज्यभरामध्ये पंधरा जूनला शाळा सुरू असल्या तरी देखील विदर्भामधल्या काही जिल्ह्यांमध्ये मात्र आज शाळा सुरू झालेल्या आहेत. यवतमाळमध्ये जवळपास दोन हजार शाळा या जिल्ह्यांमधल्या आज सुरू झालेल्या आहेत आणि जागोजागी विद्यार्थ्यांचं स्वागत वेगळ्या पद्धतीने करण्यात आलेलं आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांचा आजचा पहिला दिवस होता. विद्यार्थ्यांना रोपं देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं, तर अनेक ठिकाणी बैलगाडीमधून विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली. तिकडे अमरावतीमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी अभिनेता मकरंद अनासपुरे हजर होता.
मार्गदर्शन कुठे आहे हे सुद्धा माहीत नसताना अशा परिस्थितीमध्ये माझ्यासारख्या एक
मकरंदच्या हस्ते दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. यवतमाळ अमरावतीनंतर नागपूरमध्ये जाऊयात. नागपूरमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी वरुण राजाने देखील हजेरी लावली. केशवनगर शाळेमध्ये ढोल ताशांच्या गजरामध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. मात्र अचानक पाऊस आला, पावसाने हजेरी लावली, मात्र तरी देखील विद्यार्थ्यांचा किंवा शिक्षकांचा उत्साह तसूभरही कमी झाला नाही. साचलेल्या पाण्यात देखील ढोल पथकानं वादन सुरूच ठेवलं.